नमस्कार. साहित्य विश्वातून एक जबरदस्त बातमी समोर आली आहे. जगातल्या सगळ्यात प्रतिष्ठित पुरस्कारांपैकी एक म्हणजेच बुकर पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर झाला आहे. चला तर मग या महत्त्वाच्या घोषणेबद्दल सविस्तर जाणून घेऊया.
तर मग सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे की दोन हजार पंचवीसचा हा बहुप्रतीक्षित सन्मान नेमका कोणाला मिळालाय? संपूर्ण साहित्य जग या एका उत्तराची वाट बघत होतं.
आणि याचं उत्तर आहे ब्रिटिश हंगेरियन लेखक डेव्हिड शॅले. हो, त्यांच्या फ्लॅश या कादंबरीने अक्षरशः सगळ्यांची मनं जिंकली आहेत आणि हा सर्वोच्च सन्मान पटकावलाय.
पण डेव्हिड शॅले आणि त्यांच्या कादंबरीबद्दल आपण बोलणारच आहोत, पण त्याआधी हा बुकर पुरस्कार इतका खास का आहे हे पटकन समजून घेऊया. म्हणजे बघा, बुकर पुरस्कार म्हणजे फक्त एक अवॉर्ड नाहीये, तर एकल कथा साहित्यासाठी दिला जाणारा हा जगातला सगळ्यात मोठा सन्मान मानला जातो. या पुरस्कारामुळे लेखकाला एक जागतिक ओळख मिळते.
या प्रतिष्ठित पुरस्काराची सुरुवात झाली होती ब्रिटनमध्ये एकोणीसशे एकोणसत्तर साली आणि तेव्हापासून आजपर्यंत या पुरस्काराने आपलं महत्त्व आणि प्रतिष्ठा टिकवून ठेवली आहे. आता याचे नियम पण मोठे इंटरेस्टिंग आहेत. लेखकाचं राष्ट्रीयत्व कुठलंही असलं तरी चालतं, पण दोन अटी महत्त्वाच्या आहेत. पहिली म्हणजे कादंबरी मूळ इंग्रजी भाषेत लिहिलेली पाहिजे आणि दुसरी, ती युके किंवा आयर्लंडमध्ये प्रकाशित झालेली असावी. याचमुळे या पुरस्काराला एक ग्लोबल टच मिळतो.
चला, आता परत येऊया आपल्या विजेत्याकडे. डेव्हिड चाले यांना जो हा सन्मान मिळालाय ना, तो काही एका रात्रीत मिळालेला नाहीये. हा एका लांब लचक आणि वैविध्यपूर्ण प्रवासाचा कळस आहे. डेव्हिड शेले यांचा प्रवास खरंच खूप फिरस्तीचा राहिलाय. जन्म कॅनडात, बालपण गेलं बेरूत आणि लंडनमध्ये. कमाल आहे ना? आणि लिखाणाकडे पूर्णपणे येण्याआधी ते फायनान्शियल ॲडव्हर्टायझिंगमध्ये काम करत होते. दोन हजार तेरामध्ये ग्रांटा मासिकाने त्यांच्यातली प्रतिभा ओळखली होती आणि दोन हजार सोळामध्ये त्यांना ऑल that man इजसाठी बुकरचं पहिलं नॉमिनेशनही मिळालं होतं. पण तेव्हा पुरस्कार थोडक्यात हुकला आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये त्यांनी तो मान मिळवलाच.
तर मग असं काय आहे फ्लॅश या कादंबरीत, ज्यामुळे ती सर्वोत्कृष्ट ठरली? चला, जरा खोलात शिरून बघूया.
फ्लॅश ही गोष्ट आहे एका सामान्य माणसाची. त्याच्या आयुष्यातली अनेक दशकं, त्याचे अनुभव, त्याचे चढ उतार या कादंबरीत खूप प्रभावीपणे मांडले आहेत.
आणि इथेच डेव्हिड शॅले यांची लेखणी इतरांपेक्षा वेगळी ठरते. त्यांचे एक तत्वज्ञान आहे जे खूप महत्वाचं आहे. ते म्हणतात, जे काही लिहिलं जातं तेवढंच महत्वाचं असतं जे लिहिलं गेलेलं नाही.
आता याचा अर्थ काय? समजा कथेत खूप मोठं दुःख आहे, पण लेखक त्या दुःखाचं वर्णन करत नाही. अश्रू, रडणं याबद्दल काहीच लिहित नाही. त्याऐवजी ते कथेत मुद्दाम अशा रिकाम्या जागा सोडतात आणि ह्या न लिहिलेल्या शब्दांमधूनच वाचकाला त्या भावनांची तीव्रता जाणवते. हीच त्यांच्या लेखनाची जादू आहे.
आणि याच अद्वितीय लेखन शैलीने त्यांना या पुरस्कारापर्यंत पोहोचवलं आहे. बघूया या सन्मानात नेमकं काय काय मिळतं.
तर विजेते म्हणून डेव्हिड शाले यांना पन्नास हजार पाऊंडांची रक्कम पुरस्कार म्हणून मिळाली आहे.
पण फक्त विजेताचाच नाही, तर अंतिम यादीतल्या इतर लेखकांचाही सन्मान केला जातो. त्यांना प्रत्येकी अडीच हजार पाऊंड्स दिले जातात.
यावर्षीची स्पर्धा किती तगडी होती याचा अंदाज या गोष्टीवरून लावता येतो की अंतिम फेरीत दोन हजार सहाच्या बुकर विजेत्या भारतीय वंशाच्या किरण देसाई यांचाही समावेश होता. म्हणजे स्पर्धा खूपच चुरशीची होती.
यावरून एक गोष्ट तर स्पष्ट होते की डेव्हिड शाले यांचा हा विजय म्हणजे त्यांच्या अनेक वर्षांच्या मेहनतीचं, त्यांच्या सातत्याचं आणि त्यांच्या अनोख्या लेखनशैलीचं फळ आहे. आणि हे सगळं ऐकल्यावर मनात एक प्रश्न नक्कीच येतो. एखाद्या कथेत जे सांगितले जात नाही, जे शब्दात मांडलं जात नाही, तेच त्या कथेची खरी ताकद असू शकते का? विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?